साईबाबा संस्थानच्या रुग्णालयात हृदय शस्त्रक्रिया यशस्वीपणे नुकतीच पार पडली. Doctor Shreyas Poddar, doctor Gayatri Lakshmi Nagapure, doctor Vijay Narode, doctor Mukund Chaudhari आणि डॉक्टर निलेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली. साईबाबा रुग्णालयात ही अशी पहिलीच शस्त्रक्रिया होती. या यशस्वी प्रयत्नाबद्दल संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक आणि उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी या डॉक्टरच्या टीमचे अभिनंदन केले आहे.
विशाल महाजन साखरे. माझे बंधू प्रल्हाद महाजन साखरे यांना तेवीस तारखेला अटॅक आला. त्याच्या अगोदरच आला, पण मला तेवीस तारखेला कळालं. मी लगेच नांदेड येथे घेऊन आलो. नांदेडला आल्यानंतर तेथील डॉक्टरांना असे सांगितले, दोन तीन दवाखान्यामध्ये गेलो, तिथं असे सांगितले की या पेशंटला भारतामध्ये कुठेही नेल्या तरी यांची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. मग आमच्या जिल्ह्याचे वडगावे सर शिर्डी येथे आहेत असं मला समजलं. मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलो, त्यांनी घेऊन ये येण्यास सांगितले. इथं घेऊन आलो. वडगावे सरांनी पोद्दार सरांना विनंती केली. पोद्दार सरांनी हो हो भरला आणि ऑपरेशन इतकं सक्सेसफुल केलं की माझ्या भावाला एकदम नवीन जिंदगी भेटली. आणि इथं सगळ्याच गोष्टीची सुखसुविधा अशी आहे, म्हणजे सिस्टर बहिणीपासून वॉर्डबॉयपासून सगळ्या गोष्टी एकदम जसं पाहिजे तसं. साईबाबाचा आशीर्वाद ह्या सर्वांना, माझ्यासाठी तर आहेच, पण ह्या सर्वांना त्यांची कुठली तरी देणगी आहे म्हणून सगळ्या त्यांच्या मनामध्ये ह्या प्रकारची भावना निर्माण होते आणि स चांगल्या पद्धतीने सेवा देतात. एवढंच बोलू शकते सर मी.
पेशंट प्रल्हाद साखरे हा नांदेडचा पेशंट असून जवळजवळ एक ते दीड महिन्यापूर्वी श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी आलेला होता. त्याची तब्येत आणि त्याला जो आजार आहे त्या ऑपरेशनसाठी त्याला नांदेडहून इथं पाठवण्यात पाठवण्यात आलेलं होतं. नांदेडमध्ये त्याची ट्रीटमेंट होऊ शकत नव्हती, तो पुण्याला गेलेला होता. त्यानंतर आपल्याकडं आला. आपल्याकडं आल्यावरही डॉक्टर श्रेयस पोद्दार सरांनी त्याला ऑन टेबल डेथची कन्सेंट घेतलेली होती. तरी तो त्याच्या नातेवाईकांनी, मुलांनी साईबाबांवर विश्वास ठेवून ऑन टेबल डेथची कन्सेंट असतानासुद्धा हे ऑपरेशन आपल्या इथं केलेलं आहे आणि अशा प्रकारचं ऑपरेशन हे पहिल्यांदा आपल्या हॉस्पिटलमध्ये घडलेलं आहे. यासाठी doctor Shreyas Poddar, doctor Gayatri Nagpure, intensivist doctor Narode sir यांनी खूप मेहनत घेऊन हा पेशंट जवळजवळ पाच दिवस व्हेंटिलेटरवर होता, तरी अशा परिस्थितीमधून त्याला बाहेर काढून आज त्याचा डिस्चार्ज होत आहे. मी doctor Shailesh Oak, medical director, तसेच आपले सी ओ साहेब सी ओ साहेब गाडीलकर साहेब यांच्या वतीनं या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.